ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते, ती बघूया. अहमदनगरमधल्या गुहा गावात असणाऱ्या कानिफनाथ मंदिरात गावकऱ्यांनी मूर्ती बसवत भजन करत पूजा केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून गावात मंदिराच्या जागेच्या वादातून दोन समाजांमध्ये तणावाचं वातावरण होतं. काही दिवसांपूर्वी कानिफनाथ मंदिरात पूजा करणाऱ्या पुजारी आणि भक्तांना मारहाणही झालेली होती आणि त्यामुळे गावकरी संतप्त झाले होते. त्यामुळे कानिफनाथ मंदिरात पूजा करणाऱ्या गावकऱ्यांना आता पूजा अर्चा करायला, दर्शनाला यायला बंदी करत झालेल्या मारहाण प्रकरणामुळे अख्खं गाव एकवटलेलं होतं. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. Harish Dimote आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. हरीश, कानिफनाथ मंदिरात आता मूर्ती बसवून पूजा अर्चा करण्यात आल्याची माहिती मिळते. हरीश, काय सांगता येईल याबद्दल?
अजिंक्य, आपण जर बघितलं तर राहुरी तालुक्यातलं हे गुहा गाव आहे, जिथे वर्षानुवर्ष कानिफनाथ मंदिरामध्ये ग्रामस्थांकडून पूजा अर्चना केली जात होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून जागेच्या वादातनं कुठेतरी तिथे दोन समाजामध्ये तणावाचं वातावरण आहे आणि काही दिवसांपूर्वीच तिथले पुजारी असतील किंवा भक्त असतील यांना मारहाणीची घटना घडली होती. त्यामुळे कुठेतरी अख्खं गाव जे आहे ते संतप्त झालं, मोर्चा निघाला, अनेक आंदोलनं झाली. आता तर थेट त्या भक्तांकडून किंवा ग्रामस्थांकडून या गुहा गावातलं जे कानिफनाथांचं मंदिर आहे, जी समाधी आहे, आता तिथे अचानक त्यांनी मूर्ती बसवली आणि आज सकाळी तिथे त्यांनी प्राणप्रतिष्ठा केली, पूजा अर्चना केली, भजन आरती करत ते सगळं गाव त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. कुठेतरी हा जो जमिनीचा वाद आहे तो अजूनही सुरू आहे, न्यायालयीन लढाई सुरू आहे, निकाल होणं बाकी आहे. मात्र त्यापूर्वीच अख्खं गाव त्या ठिकाणी लोटलंय आणि तिथे पूजा करण्यासाठी कानिफनाथांची मूर्ती आता तिथे विराजमान झाली आणि दररोज आता तिथे हिंदू बांधवांकडनं पूजा केली जाणार आहे. अजिंक्य.
बर हरीश, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.